नमस्कार मित्रांनो मित्रांनो डोकं लढवाय तयार राहा. या व्हिडिओमध्ये कोडे असतील, बघूया कोण कोणाला ओळखता येतील. चला तर मग बघूया. ऊन बघता मी येतो, सावली पाहता मी लाजतो, वाऱ्याचा स्पर्श होताच मी नाहीसा होतो. उत्तर आहे घाम. अशी कोणती गोष्ट आहे जी कितीही चालली तरी कधीही थकत नाही? उत्तर जीभ. मी दहा जणांप्रमाणे सामर्थ्यवान आहे, तरीही दहा पुरुष मला उभे करू शकत नाहीत. मी काय आहे? मित्रांनो, सांगा बरं. मित्रांनो, उत्तर आहे पाणी. खडक फोडला, चांदी चमकली, चांदीच्या विहिरीत मिळते पाणी. आम्ही म्हणतो हीच देवाची करणी.
उत्तर नारळ. अशी कोणती गोष्ट आहे जी थंडीमध्ये सुद्धा वितळते? उत्तर आहे मेणबत्ती. मित्रांनो, तुम्हाला उत्तर येत असतील तर नक्की कमेंट करा. मित्रांनो, हे थोडे नीट ऐका. जर सुरेश रीनाचे वडील आहे तर मग सुरेश रीनाच्या वडिलांचे काय आहे? मित्रांनो, उत्तर आहे नाव. म्हणजे सुरेश रीनाच्या वडिलांचे नाव आहे. हवेत सोडीत काळ्या रेघा, गावोगावी जाते राणी, लोखंडाचा रस्ता हिचा, सांगा हिला ओळखेल कोण? उत्तर आगगाडी. कोणते फळ आहे जे कच्चे असताना गोड लागते आणि पिकल्यावर ते आंबट होते?
उत्तर आहे अननस. हिरवी हिरवाई, हिरवगार रंग, इटुकले पिटुकले नक्षीदार अंग, औषधाचा गडू पण चवीला कडू. उत्तर कडुलिंब. अशी कोणती गोष्ट आहे जी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाते परंतु एका ठिकाणावरून हलत नाही? उत्तर रस्ता.